नुकताच केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी जे काही पुरावे ग्राह्य धरले गेलेत त्या पुराव्यामध्ये सर्वात महत्त्वाचा पुरावा म्हणजे Pune जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्यातील हा जो नाणेघाट आहे, नाणेघाट परिसरामध्ये असणारे ह्या ज्या लेण्या आहेत व ह्या लेण्यांमध्ये जो कोरलेला शिलालेख आहे, हा शिलालेख मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी खूप महत्त्वाचा ठरला आहे. आपल्यासोबत आहेत इतिहास अभ्यासक विनोद खोत. खोत सर, काय सांगाल, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे आणि त्याच्यामध्ये जुन्नर तालुक्यातील ह्या ज्या लेणी आहेत त्यात कोरलेला हा शिलालेख महत्त्वाचा पुरावा म्हणून ग्राह्य धरला आहे.
नमस्कार. खरं तर खूप आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे की काल जेव्हा संध्याकाळी ही बातमी टीव्हीच्या माध्यमातून कळाली, एक वेगळा आनंद झाला. कारण खूप वर्ष यासाठी Maharashtra झटत होता की अभिजात भाषेचा दर्जा या भाषेला मिळणं खूप गरजेचं आहे आपल्या माय मराठीला. कारण म्हणजे अगदी संत ज्ञानेश्वरांनी सुद्धा 13व्या शतकामध्ये मराठीचे बोल हे किती कौतुकास्पद आहे याचं वर्णन केलेलं आहे. म्हणजे मध्ययुगीन कालखंडात तर भाषा अस्तित्वात होतीच, पण त्याच्याही अगोदर अगदी सातवाहन म्हणजे जे Maharashtra चे पहिले ज्ञात सम्राट आहे त्यांच्या काळातही मराठी ही बोली भाषेत का होईना पण ती अस्तित्वात होती स्वतंत्रपणे. आणि याचाच पुरावा म्हणजे हा शिलालेख. खरंच म्हणावं असं वाटतं की लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. आणि हा तोच मराठी भाषा अभिजात भाषा बनण्यासाठीचा जो सगळ्यात जुना पुरावा जो या जुन्नर तालुक्यातील नाणेघाटामध्ये आहे, तब्बल 20 ओळींचा दोन्ही भिंतीवर असलेला हा Maharashtra तला सगळ्यात मोठा शिलालेख हा ब्राह्मी भाषेत लिहिला गेलेला आणि वाचण्याची भाषा आणि त्या माध्यमातून कळालेले शब्द, कारण हा लेख पूर्ण वाचला गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये महारठीनो, महारठी किंवा दक्षिणा दिना यासारखे, दक्षिणा दिना म्हणजे अगदी आपली आत्ताची मराठी दक्षिणा दक्षिणा दिना दिली अशा प्रकारे ते उल्लेख. आणि राणी नागनिकेने जी पहिली महिला सम्राज्ञी आहे, तत्कालीन Maharashtra ची कदाचित भारतवर्षातील पहिली महिला सम्राज्ञी असेल त्या काळामधली, प्राचीन काळामधली, आणि त्यांच्या काळात त्यांनी जे यज्ञ केलेले आहेत त्या यज्ञामध्ये जी जी दानं दिलेली आहेत त्यांचा उल्लेख या शिलालेखामध्ये खोदवला गेला आहे. त्याचबरोबर विष्णू असतील किंवा निसर्ग देवता, मग त्याच्यामध्ये अगदी वायू असेल, सूर्य असेल, या देवतांचे सुद्धा उल्लेख याच्यामध्ये आलेले आहेत. आणि कार्षापण आणि प्रसर्पक या नाण्यांच्या माध्यमातून किंवा प्राण्यांच्या माध्यमातून किंवा जमिनींच्या माध्यमातून जी दानं दिलेली आहेत त्यांच्या संख्या सुद्धा याच्यामध्ये लिहिलेल्या आहेत. साधारणतः शून्याचा शोध आपण फार अलीकडचा समजतो, 6व्या शतकापासून पुढे, पण याच्यामध्ये 5 आकडी संख्या आपल्याला पाहायला मिळते. 2 आकडी संख्या जरी घेतली त्याला शून्याशिवाय ती अस्तित्वात येऊ शकत नाही. आणि हा जर राणी नागनिकेचा काळ म्हणजे सातवाहनांचा काळ इसवी सन पूर्व 200 आणि इसवी सनानंतर जवळपास 225 असा 425 वर्षांचा कालावधी आहे. आणि त्या काळामध्ये जर शून्य असेल तर शून्याचा शोध केव्हा आणि आपले पूर्वज किती महान होते याची पुन्हा एकदा प्रचिती सुद्धा या शिलालेखाच्या माध्यमातून येते. आणि यामुळंच हा शिलालेख इतका प्राचीन असलेला आपल्या माय मराठीसाठी, मराठी बोलीसाठी अभिजात भाषेचा दर्जा देणारा ठरावा याच्यापेक्षा अभिमानास्पद गोष्ट दुसरी कोणतीच नसणार.
खरं तर इसवी सन पूर्व 200 कालामध्ये सातवाहनांचा राज्य सुरू झालं. नक्की हे शिलालेख कुणी कोरले असावेत आणि ह्या शिलालेखांमध्ये कोणत्या अशा गोष्टी आहेत किंवा कोणत्या अशा महत्त्वाच्या बाबी आहेत की ज्या मराठी भाषेला अभिजाततेचा दर्जा देण्यासाठी महत्त्वाच्या ठरल्या?
अगदी बरोबर, खूप छान प्रश्न. हा शिलालेख एकतर राणी नागनिका किंवा राणी नागनिकेचे चिरंजीव यांच्या माध्यमातून तो कोरला गेलेला असावा, असा एक मतप्रवाह अभ्यासकांमध्ये आहे. तो असं का, तर ज्या देवी देवता, ज्या देवतांचा उल्लेख आहे त्याच्यामध्ये यम आहे, कुबेर आहे, पण तो यम सुरुवातीला आहे. त्याच्यामुळं एक कयास कदाचित असा येतो की राणी नागनिकेचं निधन झाल्यानंतर त्यांच्या मुलाने हा खोदवला गेलेला असावा किंवा राणी नागनिकेच्या काळात तो तयार निर्माण केला गेलेला असावा. बरं, तो इथेच का आहे त्याचंही कारण सांगतो. हा जो घाट आहे नाणेघाट, हा कल्याण, चौल, शूर्पारक म्हणजे आत्ताचं नालासोपारा या बंदरामार्गे जे युरोपियन देशांशी आपले त्यावेळेस व्यापारी संबंध होते आणि तिथे हा त्यावेळेसचा इंटरनॅशनल ट्रेड रूट, आंतरराष्ट्रीय व्यापारी महामार्ग म्हणून हा वापरला गेलाय. आणि तिथे ही जाहिरात म्हणून सर्व लोकांना परिचित होईल म्हणून जाणीवपूर्वक बहुतेक हा शिलालेख इथेच कोरण्यात आलेला असावा, असं एक छोटासा अभ्यासक म्हणून माझं मत आहे. आणि राहिला प्रश्न की याच्यामध्ये काय काय आहे, तर याच्यामध्ये राजसूय यज्ञ असेल किंवा अश्वमेघ यज्ञ असेल, याचबरोबर असे वेगवेगळे 16 ते 18 प्रकारचे यज्ञ राणी नागनिकेंनी केलेले आहेत. आणि त्या यज्ञामध्ये किती कार्षापण, कार्षापण म्हणजे त्यावेळेसचं चलन आहे, किंवा किती प्रसर्पक कोणत्या व्यक्तीला, मग ते पुरोहित असतील यज्ञ करणारे, शेती करणारे शेतकरी असतील, युद्धामध्ये पराक्रम करणारे वीर योद्धे असतील, त्यांना रथाच्या माध्यमातून, त्यांना जमिनीच्या माध्यमातून अशा वेगवेगळ्या व्यक्तींना जमीन असेल, धान्य असेल, गुरं असतील, म्हणजे विशेषतः गाई बैल, आणि या माध्यमातून हा सगळा दान दिल्याचा उल्लेख या शिलालेखामध्ये आहे. त्याचबरोबर जे मराठी शब्द आजही आपण वापरत असतो दक्षिणा, त्या दक्षिणेला इथे शब्दप्रयोग वापरलाय दक्षिणा, आणि दिली, त्या दिलीसाठी शब्द वापरलाय दिना. असे पुन्हा राजसूय यज्ञ, अश्वमेघ यज्ञ, हे यज्ञ तर पुराणापासून आपल्याला प्रचलित आहेत. या यज्ञांचा उल्लेख चक्क याच्यामध्ये मिळतो. त्याचबरोबर महारठीनो, महारठी असे उल्लेख सुद्धा मिळतात. आणि याच्यामुळे मला वाटतं हा पुरावा भारत सरकारने, केंद्र सरकारने ग्राह्य धरला आणि मग एकूण बाकीचे Maharashtra तील उपलब्ध सगळे पुरावे हे सगळे एकत्र येऊन 2013 साली जे काही डॉक्युमेंट्स केंद्र सरकारकडे आपल्या Maharashtra च्या माध्यमातून पुटअप केले गेले, त्या माध्यमातून त्याचा अभ्यास करून काल मात्र कालपासून जो एक आनंद आहे की आपल्या मराठी मायबोलीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, ही खूप अभिमानाची बाब आहे.
खरं तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला ही खरंच खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्या कामी जे पुरावे ग्राह्य धरले त्या पुराव्यांमध्ये जुन्नर तालुक्यात असणारा हा नाणेघाटामधील हा एक लेणी समूह आहे आणि या लेणी समूहामध्ये सुमारे 2000 ते 2200 वर्षांपूर्वी हा जो शिलालेख कोरला गेला आहे, हा शिलालेख त्यासाठी खूप महत्त्वाचा ग्राह्य पुरावा धरला गेला आहे. आणि या शिलालेखामध्ये आजही हा शिलालेख मूर्त स्वरूपात आहे आणि या शिलालेखाचं पूर्ण वाचन झालं असून यात आजही अनेक मराठी शब्द हे जसे तसे पाहायला मिळतात. आणि हेच मराठी शब्द आणि हाच शिलालेख मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी महत्त्वाचा ठरलेला आहे. श्रेष्ठ महाराष्ट्रासाठी सचिन तोडकर, नाणेघाट, Pune.